Diwali मध्ये आपण सर्वच जण गोडाधोडाचे पदार्थ बनवतो, पण यासोबतच चटपटीत चवीची कुरकुरीत झटपट झणझणीत अशी शेव हवीच ना. ही शेव पहा, मी हातावर चुरली तरीसुद्धा माझ्या हाताला अजिबात तेल लागले नाही. अवघ्या 10 मिनिटात तयार होणारी ही शेव इतकी कुरकुरीत होते की यामध्ये आपण बिलकुल सोड्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा ही अशी इतकी मस्त कुरकुरीत आणि झटपट अशी तयार होते. याची साधी सोपी पद्धत आणि अचूक प्रमाण आज आपण बघणार आहोत. तर हाय हॅलो नमस्कार, रेड चिली लाईफस्टाईल या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर शेव बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण इथे शेवचा मसाला तयार करून घेणार आहोत. एकदम मार्केटसारखा तयार होणारा शेवचा मसाला आपण आज घरच्या घरी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 किलोच्या शेवसाठी लागणारा मसाला तयार करत आहे. त्यासाठी इथे मी 8 चमचा जिरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर 8 चमचा ओवा घेतलेला आहे. जिरा आणि ओवा आपल्याला थोडे कढईमध्ये परतून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याची पूड छान अशी बारीक तयार होईल. मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत आणि नंतर मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता मी छान अशी पूड तयार करून घेतलेली आहे. ओवा आणि जिऱ्याची पेस्ट केल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. इथे मी 5 ते 6 चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता मी हे सर्व मसाला मिक्सरला फिरवलेला आहे. आता आपण तो चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत. ही प्रोसेस करणे खूप गरजेचे आहे. इथे आपला शेव मसाला तयार झालेला आहे. आता इथे आपण शेवमध्ये कडकडीत असे मोहन टाकणार आहे. तर मोहनसाठी मी 1 किलोसाठी 1 पळी तेल घेतलेलं आहे. ते कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे 1 किलो हिरा बेसन घेतलेलं आहे. ते बेसनही आपल्याला चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे. जे लंग्स वगैरे असतात ते आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता तेलही गरम झालेलं आहे. कडकडीत मोहन आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे सर्व तेल आपल्याला पिठाला चोळून घ्यायचे आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर हातानेच आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. सर्व पिठाला तेल चोळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने मूठ वळली पाहिजे पक्की असे, याचा अर्थ आपलं मोहन छान लागलेलं आहे. अशा पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे. आता इथे शेव मसाला तयार करताना आपण 2 किलोसाठी केला होता आणि स्टार्टिंगला आपण 1 किलोची पीठ भिजवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा मसाला घेतलेला आहे. हा मसाला आपण 1 किलो पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी टाकून सरसरीत असं शेवेचं पीठ तयार करून घेणार आहोत.
आता इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण शेव तयार करून घेणार आहोत. एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण हे पीठ सोऱ्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने भरून घेणार आहोत. आपलं तेलही तापलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण शेव काढून घेणार आहोत. तेलामध्ये शेव करत असताना गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे आणि शेव झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला शेव तयार करून घ्यायची आहे. एका बाजूने शेव तळल्यानंतर आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ती उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला खमंग अशी शेव तळून घ्यायची आहे. इथे आता आपली शेव तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती खमंग आणि खुसखुशीत अशी शेव तयार झालेली आहे. बिलकुल तेलकट झालेली नाही आहे.
अशा पद्धतीने सर्व शेव मी तयार करून घेतलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. शेवबरोबरच इतरही फराळाच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.